उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, आढावा बैठकीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले सर्वांचे आशास्थान पैलवान रावसाहेब पाटील खेवरे नाना, माजी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, विधानसभेसाठी ज्यांनी दोनदा अत्यंत कसोशीने प्रयत्न केले असे तळपडे साहेब, सर्वच तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, वाढणे पाटील आणि सर्वच पदाधिकारी. खरं तर नवीन सर्वांच्या नियुक्त्या झाल्या आणि ही आढावा बैठक नानांनी घ्यायला सांगितली. सर्वच विभागातून प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहे. आढावा बैठक का घ्यायची आणि या नेमकं काय चाललं आहे हे काही 2-3 मिनिटात मी सांगणार आहे. ही आढावा बैठक घेण्याचं प्रमुख कारण म्हणजे येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका. सध्या देशात एक भयभीततेचं वातावरण तयार झालेलं असून लोकसभेची निवडणूक ही सगळ्यात अत्यंत महत्त्वाची निवडणूक समजली जाते. कारण ज्या घटनेनं जे संविधान आपल्याला दिलं, ज्या संविधानातून आपला देश चालतो, ज्या संविधानाच्या बळावर आपला देश चालतो, ते संविधानच धोक्यात आणण्याचा प्रयत्न मोदी सरकार आणि भाजप सरकारच्या मार्फत चालू आहे. आणि त्याचाच एक पार्ट अपघाताने जन्मलेलं महाराष्ट्रातलं सरकार, जे सरकार काहीही निर्णय घ्यायला लागलं आणि ज्यामुळं बेरोजगारी असेल, कालचा ड्रायव्हरांचा प्रश्न असेल, शेतकरी असेल, उद्योगधंदे असतील, हे सर्वच चोरण्याचं पळवण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने मिळून चालवलेलं आहे. आपण जर बघितलं तर दिल्लीच्याही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं आपण म्हणतो, परंतु महाराष्ट्रातल्या माणसांना आता जर काही असं मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला निर्णय घ्यायचे असेल तर वारंवार दिल्लीला जावं लागतं आणि तिकडचे निर्णय येऊन इथं सांगावे लागतात. मित्रांनो, akole तालुक्यात जेव्हा आपण काम करतो साहेब, मी खासदार साहेबांना आणि राव नानांना खरंच सत्य परिस्थिती सांगितली पाहिजे. या ठिकाणी कुठलीही मोठी संस्था ताब्यात नाही, तरी देखील प्रत्येक शिवसैनिक अत्यंत ताकदीनं त्या त्या गावात काम करीत असतो. हे काम करीत असताना त्याला बळ देण्याची गरज आहे. आणि आता नवीन नियुक्त्या तुमच्या आपल्या सर्वांच्या झालेल्याच आहेत. प्रत्येक गावात मला वाटतं आपण नवीन नियुक्त्या केल्या, बूथ स्ट्रॉंग केले, सध्या जे वातावरण आहे ते लोकांपर्यंत सांगितलं. उद्धव साहेबांच्या बाबत प्रचंड सहानुभूती आहे. ज्या करोनाची आता कुठं थोडीफार सुरुवात आहे, तो करोना अत्यंत भयानक काळात उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने सांभाळला त्याप्रमाणे ते कुटुंब प्रमुख झाले. आणि कुटुंब प्रमुखांची व्याख्या आपण जर समजून घेतली तर ती लोकांमध्ये भावते. आणि आजही उद्धव साहेबांबाबत, आदित्य साहेबांबाबत एकूणच त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळाबाबत लोकांमध्ये पुन्हा एकदा नवीन जागृती करावं लागते. कारण भारत सरकारचा रथ फिरत असताना त्याला मोदी सरकार नाव दिलं जातं, परंतु उद्धव साहेबांच्या काळात जे जे मोठं काम झालं, मग ती कर्जमाफीची सगळ्यात मोठी योजना असेल, त्यांच्या काळात जे कोरोना काळात जे काम झालेलं असेल, त्या काळाचा आपल्याला सगळ्यांना प्रत्येकानं जाऊन लोकांमध्ये जनजागृती करावं लागेल. आणि त्यासाठी मित्रांनो, आपण आतापर्यंत जितकं लढत आलो, आपल्या हातात एक 3-4 महिने आहे. कदाचित या 22 जानेवारीचं राम मंदिर झालं पाहिजे का, तर झालं पाहिजे, पण राम मंदिराबरोबरच आपला छत्रपती शिवराय जे आपण सगळ्यांना आदरस्थानी आहेत, जे आपलं दैवत आहे, त्यांच्या पुतळ्याचं काय झालं पुढं? परंतु या सरकारला वेगळ्या पद्धतीने हे सगळं पुढं न्यायचं आहे आणि तुमच्या आमच्या डोक्यावर फक्त बिंबवलं जातं, 15 लाखाचं तुम्हाला अनुदान देऊ, 15 लाख तुमच्या खात्यावर जमा करू, हे सगळ्या त्यांच्या बोलघेवडेपणाचा पर्दाफाश करण्यासाठी उद्धव साहेबांनी यामागे कार्यक्रम दिला होता की होऊ दे चर्चा. या सगळ्या चर्चा करीत करीत आपल्याला ही निवडणूक जिंकण्यासाठी प्रत्येक गावामध्ये ताकदीनं उभं राहून चांगलं काम करावं लागेल. मी तालुका प्रमुख म्हणून मच्छिंद्र शेठ आणि आम्ही दोघं जण आपल्याला जिथं जिथं अडचण असेल त्या त्या ठिकाणी आम्हाला जेव्हा तेव्हा बोलवाल आणि ज्या त्या गावात यापुढं एखादं चांगलं तळपडे साहेब आपल्याला एखादं आंदोलन घ्यावं लागेल. नुसता निधी आला, आपण पाहिलं गप्पा झाल्यात, नारळ फुटले, पण तो निधी खरंच कामी आलाय का? तो खरंच निधीमार्फत त्या काम चालू आहे का? कारण एक एक गुंठ्याच्या बांधकामासाठी 35-35 लाख रुपये काढले जातात. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी घरं बांधलेले आहे, एका गुंठ्याला किती बांधकामाला खर्च येतो हे सगळं आपल्याला माहिती आहे. मग हे पैसे कुठे जातात? कोणाच्या तरी खिशात जातात आणि तेच निवडणुकीत वेगळ्या मार्गाने वापरून त्याच्यातून मतं विकत घेतले जात्या आणि हे आपल्यावर बिंबवलं जातं. आणि दुर्दैवानं एक नवीन प्रसंग येतोय, हे भाजप सरकारबाबत सगळीकडं प्रचंड असंतोष असताना 3 राज्यात त्यांचं सरकार का आलं, तर तो एक संशोधनाचा भाग आहे आणि त्यामध्ये आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे तो EVM घोटाळा. जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होतात त्या सगळ्या निवडणुका बॅलेटवर होतात, परंतु भारतातली एकमेव अशी निवडणूक होते की ती EVMच्याद्वारे केली जाते. तुम्ही सांगा, चंद्रावर चाललेलं यान आपण या ठिकाणी रिमोटवरून त्याला कंट्रोल करू शकतो, तर EVM hack करायला काय टाईम लागतो? तुमचं आमचं खातं आहे, त्याच्यावर कोड आहे, ते सुद्धा हॅक केलं जातं, तर EVM control करायला काय हॅक? म्हणून या EVMच्या जीवावर भाजप सरकारचं हे जे चालू आहे ते दडपण्यासाठी, ते थांबवण्यासाठी, या गद्दारांना सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी आपण बघतो की आज सगळे नको नको ते चेहरे एकमेका फोटोवर दिसतात, सगळीकडे भ्रष्टाचाराचा कळंब दाळलेला आहे. आणि म्हणून हा कलह आपल्याला सर्व शिवसैनिकांना ताकदीने बाहेर मांडावा लागेल, सांगावं लागेल का हे सरकार हे फक्त घोषणा करतंय. तुमच्या आमचे बेरोजगारीचे प्रश्न असतील, अनेक चांगल्या चांगल्या ज्या कंपन्या भारतात येऊ घातल्या होत्या, महाराष्ट्रात येऊ घातल्या होत्या, या सगळ्या गुजरातला पळवल्या जातात, दुधाचे भाव पाडले जात्या. आता फक्त राहिला शेतकरी, शेतकरी अडवायचं नडवायचं कामसुद्धा या सरकारने मोठ्या प्रमाणात चालू केलेलं आहे. या सरकारचा असंतोष आपण मतदानात उतरवला तरच आपल्याला पुढं भविष्य असेल, तरच आपण उद्धव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून जर त्यांना ताकद दिली तरच आपल्याला पुढे टिकता येईल. आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आहे. कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक जिंकण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते आपल्याला करावं लागेल. आणि त्यासाठी खासदार साहेब असतील, नाना असतील, वाढणे पाटील असतील, आपण सर्वजण काय करावं लागेल याचा बारकाईने अभ्यास करून, कारण akole तालुक्यात मुळा, प्रवरा, आढळा, आदिवासी विभाग या चारही विभागात वेगवेगळे प्रश्न आहे आणि ते प्रश्न समजून घेऊन त्या प्रश्नांना वाचा फोडावा लागेल. आमच्या आदिवासी भागातले लोक सगळे पुन्हा एकदा नारायणगावला गेलेत. कोणताही रोजगाराचा प्रश्न गेल्या मागच्या 5-10 वर्षात झालेला नाही, कोणतंही आज चांगलं देखणं असं काम झालेलं नाही. फक्त घोषणा मात्र लाखोच्या हजारो कोटीच्या झाल्या, नारळ अनेक ठिकाणी फुटले. आजही आमच्याकडं रोजगाराबाबत, आरोग्याबाबत, शिक्षणाबाबत पूर्णतः वाट लागलेली आहे. शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. बीओटी तत्वाच्या मध्ये घोळ चालू होता महाराष्ट्र सरकारच्या मार्फत. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये गोरगरिबाचे मुलं शिकतात तिथेही बीओटी तत्वावर ह्या शिक्षण देण्याचं यांचं धोरण चालू आहे. हे सगळं हाणून पाडण्यासाठी आपण सर्वांनी काम करायचं आहे. मी सर्व शिवसैनिक आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, तुमच्या सर्वांच्या सूचना ऐकण्यासाठी खरं तर आम्ही आलो आहोत. तुम्ही पण सूचना कराव्यात मनमोकळेपणाने आणि नवीन नवीन नियुक्त्या करून आपण हे सगळं काम पुढे नेऊया असा शब्द देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.